दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. यात मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग जिल्ह्यातून उपस्थित झाला असून यावेळी शेतकऱ्यांनी कापूस पेटवला आहे. तर तूर, सोयाबीन, कपाशीला भाव मिळावा याकरिता आंदोलन नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात मुख्यमंत्री हे सुद्धा हजर आहे. त्यांना या संदर्भात माहिती पोहोचावी याकरिता हे धरणे आंदोलन सध्या अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा अशी मागणी आंदोलन शेतकरी संघटनेचे नेते प्रकाश साबळे, प्रवीण कोहळे, अतुल ढोके, नंदेश अंबडकर, सुभाष पाटील, काशीनाथ फुटाणे मोठ्या प्रमाणात शेतकरी हजर होते. नितीन कोठे व इतर युवा शेतकरी सुद्धा येथे उपस्थित होते. यावेळी माध्यमांना माहिती त्यांना प्रकाश साबळे यांनी आंदोलनासंदर्भात विस्तृत माहिती दिली. सोयाबीनला तुम्ही जाहीर केलेला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, नफाद्वारे होणाऱ्या सोयाबीन खरेदीमध्ये जाचक अटी शिथिल करण्याबाबत व तुम्ही जाहीर केल्याप्रमाणे शेतमालासाठी भावांतर योजना लागू करणे, केंद्र सरकारच्या शेतमाल आयात निर्यात धोरणामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव कापसाला देण्याबाबत यावेळी माध्यमांना आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
शेतकऱ्यांचे एक दिवसीय धरणे आंदोलन अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुरू आहे आणि प्रकाशजी साबळे आपल्यासोबत या विषयावर बोलणार आहे.
अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा फार मोठा ज सध्याचा ज्वलंत विषय असा आहे, शेतकऱ्यांच्या घरात हजारो क्विंटल कापूस पडून आहे, शेतकऱ्याच्या घरामध्ये हजारो क्विंटल सोयाबीन पडून आहे आणि सोयाबीनला कवडीमोल भाव आहे. मार्केट नाफेडची खरेदी सुरू आहे, परंतु आर्द्रतेच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांचं सोयाबीन कोणी घ्यायला तयार नाही नाफेडवाले. त्यामुळे जे चार हजार नऊशेच्या वर जे भाव नाफेडचे आहे ते न ते भाव न भेटता फक्त शेतकऱ्यांना सोयाबीन खुल्या बाजारामध्ये पस्तीसशे सदतीसशे विकायला लागून राहिलं. हे फार दुर्दैवी आहे. आमचं हे आंदोलनाचं धरणे आंदोलनाचा उद्देश एवढाच आहे, आज शेतकरी संघटनेच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे जे आंदोलन करतो आहोत या जिल्ह्यातील सर्व शेतकरी, त्याचा उद्देश एवढाच आहे फक्त की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी का सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याचं कबूल केलं. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भावांतर योजना सुरू करण्याचं अभिवचन दिलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सातबारा कोरा करण्याचं अभिवचन दिलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कापसाला भाव देण्याचं अभिवचन दिलं. आमची फक्त एवढीच मागणी आहे की सध्या अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनाचं आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचं या शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर लक्ष केंद्रित करण्यासाठी, त्यांचं ध्यानाकर्षण करण्यासाठी आज सर्व शेतकरी समाजातील सर्व लोक आज इथे एकत्र झालेले आहे. त्यामागचा उद्देश एवढा आहे की आमच्या भावना शेतकऱ्यांपर्यंत सरकारमध्ये पोहोचल्या पाहिजे, कारण शेतकरी प्रत्येकात समस्याग्रस्तच आहे. शेतकरी समस्येमध्ये मेला पाहिजे, शेतकरी समस्येमध्ये जगला पाहिजे आणि शेतकरी हमेशा समस्याग्रस्त राहिला पाहिजे, प्रत्येक सरकारची भावना असते. परंतु सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांप्रती जे निवडणुकीपूर्वी जे काही अभिवचन दिले होते त्याची पूर्तता करावी, कारण सन्माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाला शेतकऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविजय दिलेला आहे आणि त्या महाविजयाची महाविजयामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात वाटा आहे. त्यामुळे या वाट्याची अंमलबजावणी एका ऋणामध्ये या मागण्यामध्ये जर झाली तर सर्व शेतकरी वर्ग समाधानी होईल, ही आमची अपेक्षा आहे.
हिवाळी अधिवेशन नागपूरला चालू आहे, आपलं काही नियोजन आहे हिवाळी अधिवेशनासंदर्भात तिथे जा जायचं?
हां, आता हे अधिवेशन झालं आमचं, हे आज धरणे आंदोलन झाल्यानंतर सन्माननीय जगदीश नाना बोंडे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, मुख्य मुख्यमंत्री महोदय आणि सरकारला आम्ही भेटणार आहोत.
आम्ही दहा प्रतिनिधी जाऊ. आज जिल्हाधिकाऱ्यांना चार वाजता आम्ही आमचं निवेदन सादर करू, त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवा. ते ते पोहोचायची जबाबदारी त्यांची राहील. बाकी आम्ही सगळे त्याच्यातले प्रमुख नेते जे जेवढे पक्ष आमच्यासोबत आहेत त्याच्यातले प्रमुख नेते आम्ही तिथं जाऊन मुख्यमंत्र्यांना आमचं निवेदन देऊ. मुख्य महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्याच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात सुरू आहे आणि ह्या आत्महत्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. सरकारनं जाहीर केल्याप्रमाणे.
Rajeshwar Ghormade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.